काल शासनाने मराठा आरक्षण उपसमितीने जो ओबीसीचा घात करणारा शबूल करणारा जे काढला त्याची आज आम्ही या ठिकाणी गोळी गेली आहे ह्या जी मराठा समिती विजय पटलाच्या अधिपत्यावर झाली आहे ती मराठा समिती ही अत्यंत चुकीचे निर्णय घेत आहेत म्हणून ती समिती बरखास्त करा महात्मा फुले समतापषच्या वतीनं वर्धा जिल्हा यांच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं आणि काल शासनाने मराठा आरक्षण उपसमितीने जो ओबीसीचा घात करणारा दिशाभूल करणारा जाहीर काढला त्याची आज आम्ही या ठिकाणी होळी केली आहे मराठा समाजाला आरक्षण द्यावं याबद्दल आमचा कुठलाही विरोध नाही परंतु ओबीसी मध्ये दे त्यांची घुसखोरी करू नये ओबीसी मधून त्यांना आरक्षण दिले ही आमची काय भूमिका होती आमचे समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आणि ओबीसीचे राष्ट्रीय नेते माननीय चंद्रराव भुजबळ साहेब यांची सुद्धा ती भूमिका आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की ज्या ज्या वेळेस ओबीसीवर अन्याय होईल त्या त्यावेळेस आपण महाताफले समता परिषद आणि सर्व ओबीसींनी त्याचा विरोध करायला पाहिजे काल धारंगाई पाटील यांनी मराठा आंदोलन जे बेकायदेशीर होत ते मुंबईला केलं हायकोर्टाने चपराक मारले आणि त्यांना अक्षरशः हाकल लावण्याचा आदेश काढला आणि म्हणून ते काल गायक निघून गेले पण जाता जाता मात्र काही विरोधी पक्षातले मराठे सत्तांत लोक आणि सत्तारूढ पक्षाचे सत्तांत लोक यांनी कपिडाव केला आणि हैदराबाद गॅजेटचं नाव ठेवून त्यांनी या मराठा समाजाला या ओबीसी मध्ये घुसखर करण्यासाठी काल दोन ऑक्टोबरचा शासकीय निर्णय त्यांनी काढला हा शासकीय निर्णय म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या शब्दामध्ये कमाल कसा आहे अशा प्रकारचा शासन निर्णय आहे मराठ्यांना घुसखरी करता यावी म्हणून सुप्रीम कोर्टानं जे जजमेंट दिलं होतं ज्या आमच्या जात पण समित्या केल्या होत्या त्याची सगळी मोडतोड करून आता गावातल्या कुठल्या तरी गावकी समिती स्थापन केली आणि त्यांनी जर म्हटलं की हा मराठा कुणबी आहे त्याला कुंभी प्रमत्त देईल अशा प्रकारे अडागुंचा कारभार ठिकाणी सुरू केला आहे मराठा हा कुणबी नाही हे उच्च न्यायालयानं अनेकदा सांगितलेलं आहे निर्णय आले तरी सुद्धा मराठा कुणबी आहे अशा प्रकारचा विचार करावा असं या समितीने सांगितलेलं आहे आणि आम्ही त्याचा सुद्धा या ठिकाणी विरोध केला आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलेलं आहे निवेदन निवेदनात की आपण शब्द दिलाय की मराठा समाजा कुणबी नाही त्याला कुणबी म्हणून उभी तुम्ही आरक्षण मिळणार नाही त्या विषयावर ठाम राहा आणि ह्या जी मराठा समिती विखे पटलाच्या अधिपत्यावर झाली आहे ती मराठा समिती ही अत्यंत चुकीचे निर्णय घेत आहेत म्हणून ती समिती बरखास्त करा आणि यांचा कोणताही निर्णय मंत्रिमंडळात घेऊ नका अशा प्रकारची विनंती केली आहे आणि जर सरकारने रद्द केला नाही तर आम्ही याच्या पुलीकडे प्रखर अशा प्रकारचं आंदोलन करू रस्त्यावर उतरू आणि अशा प्रकारचं आरक्षण आम्ही या ओबीसी घुसखरीचं कधी देणार नाही अशा प्रकार सांगितलं आणि माननीय भुजबळ साहेब हे आमच्या पाठीमागे आहे आणि त्यांच्या आदेशाने हे आंदोलन आता सारखं सुरू होणार आहे गणपती उठले की त्याच्यानंतर मात्र आम्ही इथे धरणे आंदोलन करणार कुपोषण करणार आणि सरकारला ज्या विचारणार हे आमचं निश्चित आहे आज आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आले आहेत मी त्यांना धन्यवाद देतो आणि आमचा हा संदेश मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचावा अशी आम्हाला आणि मीडियाला आम्ही विनंती करतो धन्यवाद